विद्यार्थी मित्र, यापुढील आपण भाग बघतोय तो म्हणजे विरुद्ध कोन. In English it is called as vertically opposite angles. आता विरुद्ध कोन तयार कसे झाले ते आपण या आकृतीच्या सहाय्याने पाहूया. या ठिकाणी दोन रेषा दिसत आहेत, PT line PT and line SR. These two lines are intersecting each other at point Q. म्हणजे रेषा PT आणि रेषा SR ह्या दोन रेषा दिसत आहेत आणि या दोन रेषा एकमेकींना Q या बिंदूमध्ये छेदत आहेत आणि त्यामुळे Q या बिंदूजवळ चार कोन तयार झालेले दिसतात आपल्याला. त्या चार कोनांपैकी जर आपण विचार केला तर या ठिकाणी एक सिंगल अशी एक मार्किंग केलेली आहे. त्या दोन कोनांचा विचार जर आपण केला तर PQR कोन PQR हा एक कोन या ठिकाणी तयार झालेला दिसतोय आणि दुसरा कोन तयार दिसतोय तो या बाजूला आहे SQT कोन SQT. PQR म्हणजे हा कोन आणि SQT म्हणजे हा कोन, हे दोन कोन हे परस्परांचे विरुद्ध कोन आहेत, कारण ते एकमेकांच्या विरुद्ध दिशेला ते वाढताना आपल्याला दिसत आहेत आणि म्हणून ते एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत. त्याचप्रमाणे PQS म्हणजे हा कोन आणि RQT म्हणजे हा कोन, हे दोन कोन देखील परस्परांचे विरुद्ध कोन आहेत. कोन PQS आणि कोन RQT हे परस्परांचे विरुद्ध कोन आहेत. These angles are called as vertically opposite angles of each other. अशा प्रकारे विरुद्ध कोन या दोन रेषांच्या सहाय्याने आपण बघू शकतो. आता या विरुद्ध कोनांचा गुणधर्म एक आहे, तो आपल्याला बघायचा आहे. Property of vertically opposite angles, विरुद्ध कोनांचा गुणधर्म तो कसा बघूया आपण. इथे दिसतोय आपल्याला. तर विरुद्ध कोनांचा गुणधर्म, property of vertically opposite angles. या ठिकाणी मगाशी आपण ज्या बघितल्या रेषा तशाच या दोन रेषा काढलेल्या आहेत आणि त्यांचा कोन, त्याच्यापासून तयार झालेले विरुद्ध कोन या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आता इथं विरुद्ध कोन म्हणजे काय दिलं बघा, ज्या दोन किरणांनी कोन तयार झाला त्याच्या विरुद्ध किरणांनी तयार झालेला कोन पहिल्या कोनाचा विरुद्ध कोन असतो. The angle formed by the opposite rays of the arms of an angle is said to be its opposite angles. म्हणजे समजा हा कोन आहे तर त्याचे हे विरुद्ध किरण आहे, त्याच्यापासून तयार झालेला कोन हा विरुद्ध कोन आहे. त्याचा गुणधर्म कुठला आहे तर गुणधर्म या ठिकाणी सोडून दाखवलेला आहे. दिलेल्या आकृतीमधील कोन PQS चा विरुद्ध कोन कोणता, म्हणजे PQS या कोनाचा म्हणजे A या कोनाचा विरुद्ध कोन कोणता, तर हा विरुद्ध कोन आहे, पण ते या property च्या सहाय्याने सोडून दाखवलेला आहे.
ते कसं सोडून दाखवलंय बघा. PQS व SQT हे रेषीय जोडीतील कोन आहे. म्हणजे PQS आणि SQT हे PT या रेषेवरती तयार झालेले दोन कोन आहेत. म्हणजेच A अधिक B बरोबर 180 अंश, angle A plus angle B is equal to 180 degree. या दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते, हे आपण या अगोदर पाहिलं होतं, तीच property इथं वापरलेली आहे. तसेच SQT व TQR हे देखील रेषीय जोडीतील कोन आहेत. म्हणजे SQT आणि TQR हे दोन देखील रेषीय जोडीतील कोन आहेत. म्हणजे B plus C is equal to 180 degree. याचं माप B मानलंय, याचं माप C मानलंय, तर या दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश होते. म्हणजेच A अधिक B बरोबर B अधिक C, A अधिक B बरोबर B अधिक C, कारण ही एक रेषा आहे आणि ही पण एक रेषा आहे. मग या दोन्ही बाजून जर B cancel केले तर A बरोबर C, दोन्ही बाजूतून B वजा केले तर A बरोबर C, म्हणजे A या कोनाचं माप आहे तेच माप C या कोनाचं आहे, हे या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. म्हणजेच काय, तर दोन रेषांनी एकमेकींना छेदले असता होणाऱ्या परस्पर विरुद्ध कोनांची मापे समान असतात. The vertically opposite angles formed when two lines intersect are of equal measures. म्हणजे एचं माप आहे तेवढंच माप सीचं आहे, हे आपण या प्रॉपर्टीनुसार बघू शकतो. त्याप्रमाणे बीचं जेवढं माप आहे तेवढंच माप डीचं आहे, हे या प्रॉपर्टीमधून आपल्याला दिसतंय. प्रॅक्टिस सेट 20 आपला सोडवायला हरकत नाही. त्यानंतरचा पुढचा भाग आहे तो म्हणजे बहुभुजाकृतींचे आंतरकोन, interior angles of a polygon. Interior angles of a polygon म्हणजे बहुभुजाकृतींचे आंतरकोन या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आता इथे एक त्रिकोण काढलेला आहे बघा, triangle ABC. Interior angles of a triangle म्हणजे त्रिकोणाचे आंतरकोन. आता कुठले कुठले आंतरकोन आहेत त्रिकोणाचे, तर कोन ए, कोन बी आणि कोन सी हे या त्रिकोणाचे आंतरकोन आहेत. मग यांच्या मापांची बेरीज किती असते, तर त्रिकोणाच्या आंतरकोनांची आपण जर त्रिकोण काढला आणि त्याचा प्रत्येक कोन जर मोजून बघितला आणि त्यांची बेरीज केली तर या त्रिकोणाच्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज येते 180 अंश, 180 डिग्री. आपण या अगोदर इयत्ता 6वीमध्ये हे शिकलेलो आहे की त्रिकोणाच्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. आता याचाच वापर करून आपण इतर आकृत्यांमधील आंतरकोनांची बेरीज किती असते हे या ठिकाणी आपल्याला पाहता येईल. पुढच्या पानावरती म्हटलं की observe the table given below and draw your conclusions. म्हणजेच काय, तर या टेबलचा अभ्यास करा आणि तुम्ही यातली उदाहरणं सोडवायची किंवा मापं लिहायची आहेत. आता त्रिकोण म्हटलंय, ट्रायंगल, याच्यामध्ये त्रिकोण किती आहे, 1, म्हणून 180 गुणिले 1 बरोबर किती येणार आहे, 180. पण इथं दुसरा आहे तो म्हणजे चौकोन, क्वाड्रिलॅटरल. आता या क्वाड्रिलॅटरल चौकोन कसाही काढला आणि त्याचा एक कर्ण काढला की त्या चौकोनाचं रूपांतर दोन त्रिकोणांमध्ये होतं. म्हणजे number of triangles here are 2. म्हणजे या ठिकाणी या चौकोनामध्ये त्रिकोण 2 तयार होतात, म्हणून 180 गुणिले 2 केले तर होतात 360. बघा, चौकोनाला बाजू आहेत 4 आणि त्यामुळे त्याचे त्रिकोण तयार होत आहेत 2. पेंटॅगॉन म्हणजे याला पंचकोन असं म्हणतात. पंचकोनांमध्ये जर आपण अशा काही रेषा मारल्या तर 1, 2, 3 असे 3 त्रिकोण तयार होत आहेत. म्हणजे 180 गुणिले 3 बरोबर 8, 540, 18 त्रिक 54 वरती 0, 540. अशा प्रकारे त्याची 540 अंश हे त्याचं माप होईल. म्हणजे किती बाजू असू देत त्या पॉलिगॉनला, बहुभुजाकृतीला किती बाजू असल्या तर त्या बाजूंमधून 2 वजा करायचे आणि तेवढ्याने 180ला गुणलं की त्याची आंतरकोनांच्या मापांची बेरीज इथं मिळते. म्हणून तो म्हटलं बघा, एन बाजू असलेल्या बहुभुजाकृतीच्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज बरोबर 180 गुणिले एन वजा 2. म्हणजे कितीही बाजू असल्या, आता याला किती बाजू आहेत? 7 बाजू आहेत, हेप्टॅगॉन सप्तकोन म्हणतो त्याला, पण याच्यामध्ये त्रिकोण तयार होतात 5, म्हणजे 180 गुणिले 5 करावे लागतील, म्हणजे त्याची आंतरकोनांच्या मापांची बेरीज आपल्याला मिळेल. The sum of the measures of the interior angles of a polygon is equal to 180 degree into n minus 2. N वजा 2ने 180ला गुणलं, एन म्हणजे बाजू, बाजूंमधून 2 वजा करायचे, तेवढे त्रिकोण तयार होतात, त्यानं 180ला गुणलं की या आंतरकोनांच्या मापांची बेरीज आपल्याला मिळेल. अशा प्रकारे आपण हा भाग पुस्तकामध्ये, वहीमध्ये सोडवायचा आहे. धन्यवाद.